Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत नेल्सन मंडेला यांच्यावर मराठीमध्ये निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. प्रस्तावना. नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेतील महान नेते, स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक आणि मानवतेचे प्रतीक होते. त्यांनी आयुष्यभर वर्णद्वेषाविरुद्ध लढा दिला आणि अखेर दक्षिण आफ्रिकेला वंशभेदाच्या अंधारातून बाहेर काढले. जगभरात त्यांना शांतिदूत म्हणून ओळखले जाते. जन्म आणि शिक्षण. नेल्सन मंडेला यांचा जन्म 18 जुलै 1918 रोजी दक्षिण आफ्रिकेतील ट्रान्स्की या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव होते नेल्सन रोहिला मंडेला. ते जन्मतःच एका आदिवासी घराण्यातले होते. त्यांनी फोर्ट हेरे विद्यापीठातून शिक्षण घेतले आणि नंतर कायद्याची पदवी घेतली. शिक्षण घेत असतानाच त्यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली. वर्णद्वेषाविरुद्ध लढा. त्या काळात दक्षिण आफ्रिकेमध्ये गोऱ्या आणि काळ्यांमध्ये भेदभाव केला जात होता. काळ्या लोकांना मतदानाचा हक्क नव्हता. समान शिक्षण, आरोग्य, नोकऱ्या आणि प्रवासाची संधी दिली जात नव्हती. मंडेला यांनी हे अन्यायकारक धोरण संपवण्यासाठी आफ्रिकन नॅशनल काँग्रेस या संघटनेचे सदस्य म्हणून काम सुरू केले. कारावासाचे 27 वर्ष. 1962 साली त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. त्यानंतर 27 वर्षे त्यांना तुरुंगात ठेवण्यात आले, पण त्यांनी कधीही आपल्या विचारांपासून माघार घेतली नाही. तुरुंगात असूनही त्यांनी शांती, समानता आणि माणुसकीचे तत्त्व जपले. त्यांचा संघर्ष आणि संयम संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी ठरला. स्वातंत्र्य आणि राष्ट्राध्यक्षपद. 1990मध्ये मंडेला यांची सुटका झाली आणि त्यानंतर दक्षिण आफ्रिकेतील वर्णद्वेष संपुष्टात आला. 1994मध्ये ते दक्षिण आफ्रिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष बनले. त्यांनी आपल्या कार्यकाळात एकतेचा संदेश दिला आणि सर्व नागरिकांसाठी समान संधी निर्माण केल्या. सन्मान आणि पुरस्कार. नेल्सन मंडेला यांना 1993मध्ये नोबेल शांतता पुरस्कार देण्यात आला. जगातील अनेक देशांनी त्यांना सन्मानित केले. भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मानही दिला. ते जगभरातील अनेक लोकांसाठी एक प्रेरणास्रोत ठरले. उपसंहार. नेल्सन मंडेला हे जगाला क्षमाशीलता, सहिष्णुता आणि शांततेचा संदेश देणारे महान व्यक्तिमत्व होते. त्यांचे जीवन म्हणजे संघर्ष, त्याग आणि ध्येयाचे प्रतीक आहे. त्यांचे विचार आजही संपूर्ण जगाला प्रेरणा देतात. शत्रूशी माणुसकीने वागा, हाच खरा विजय असतो. नेल्सन मंडेला यांचं हे शिकवण होते. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.